सिंधुदुर्ग. गणपती सणासाठी मुंबईहून कोकणवासीय कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईहून कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वेकडून नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्याही सोडल्या आहेत. गणपती सणासाठी मुंबईहून कोकणात येणाऱ्यांसाठी जवळपास 300 विशेष गाड्या धावणार आहेत. आज सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ रेल्वे स्थानकावर येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली. मात्र सर्व गाड्या सुरळीत येत असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले.
किती दिवस आहे गणपती तुमचा?
7 दिवस.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास?
चांगला वाटला.
बसने का नाही आले?
नाही आलो, तिकीटही भेटतायत कुठे, या पण मुश्किलने मिळाल्या.
पण रेल्वेचा प्रवास सुरळीत आहे का?
आहे.
गाडी टायमिंगवर आली का?
हो, आली.
केलाय कसं वाटलं?
ट्रेनने प्रवास सुखकारक आहे, पण सध्या जे टायमिंग शेड्यूल आहे त्याचाच इश्यू आहे फक्त, कारण बऱ्याच गाड्या सोडल्या त्यामुळे गाड्या डिले होत आहेत आणि रस्त्याने यायचा विचार करू शकत नाही, कारण हायवेचं काम अजून झालेलं नाही. 10 वर्ष झाली काम चालू आहे, तर कधी होईल काय माहीत नाही. म्हणून या वेळेसाठी ट्रेनचाच प्रवास सध्या सुखकारक आहे.
आज आम्ही तुतारी एक्सप्रेसने आलो आहे. मान्सूनच्या टाइमटेबलनुसार तर अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण प्रवास सुखकारी झाला.
बसने का नाही आला तिकडे, कारण काय?
नेहमी आम्ही ट्रेननेच येणं प्रेफर करतो.
अच्छा. किती दिवस आहे गणपती तुमचा?
प्रवास 5 दिवसाचा.
कुठे गाव तुमचा?
फळायखोंडा, केळूस.
ओके.